जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
Doctor Dnyaneshwar Mule foundation, Rotary Club, Probus Club, Hundia Infotech, Aditya Birla Health Insurance व इचलकरंजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या संयुक्त विद्यमाने मोफत बॉडी कंपोजिशन अनालिसिस व बोन मिनरल डेन्सिटी चाचणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एकूण दोनशे पन्नास लोकांनी लाभ घेतला. त्यावेळी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे संजय मुळे व प्रिन्सिपॉल वृषाली साळी मॅडम उपस्थित होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय घायतिडक, सेक्रेटरी श्री राजू पाटील, प्रकाशजी गौड साहेब प्रोजेक्ट प्रेसिडेंट व डॉक्टर मुळे फाउंडेशनचे मुकेशजी जैन, रोटरी वेलफेअरचे अध्यक्ष अजित कुर्डे साहेब, रोटेरियन संतोष पाटील सर, मुकुंद माळी, नितीन भागवत व राजू जाधव उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी संजय मुळे, इचलकरंजी.
पुणे, मुंबई, दिल्ली, बेंगलोर अशा अ, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये ह्या टेस्ट होत असतात. ह्या फार खर्चिक असतात काय. आणि आमच्या अ, ज्ञानेश्वर फाउंडेशन, रोटरी क्लब अ, ह्या संस्थांच्या वतीनं हे जे चालू केले हे खूप महत्वाचं आहे. याचा पुरेपूर सर्वांनी लाभ घ्या, एवढं बोलून मी म्हणतो.
आणि फर्स्ट ऑफ ऑल मी अ, सर्व रोटरी प्रोबस क्लब आणि सगळे मेंबर्स, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी पन्नासावं वर्ष होत आहे आणि हा पहिला प्रोजेक्ट आहे. पन्नासाव्या वर्षातला हा पहिला मेडिकल हेल्थ चेकअपचा पहिला प्रोजेक्ट आहे. यामध्ये rotary club of Ichalkaranji, doctor Dnyaneshwar Mule foundation, Hundia Infotech Ichalkaranji, तसेच इचलकरंजी ज्येष्ठ नागरिक संघ, प्रोबस क्लब ऑफ इचलकरंजी आणि ह्यामध्ये आपल्याला प्रोजेक्ट पार्टनर म्हणून आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्सची टीम आलेली आहे. त्याच्यात तेजस्विनी मॅडम आहेत. तेजस्वी त्यांना मी विनंती करतो की आपल्या प्रेसिडेंट रोटरी रोटेरियन संजय गायकवाड साळी मॅडमकडून त्यांनी फेलिसिटेशन करून घ्यायचं आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.